विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त माढा विधानसभा आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आंबेडकर जयंती उत्सव मंडळ करकंब यांच्याकडून आमदार अभिजीत आबा पाटील यांचा सन्मान खजिनदार नेताजी शिंदे, राजेश खरे यांच्या हस्ते शाल व फेटा देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी लोकप्रतिनिधी अभिजीत आबा पाटील यांनी डोक्यास फेटा न स्वीकारण्याचे कारण सांगितले. माढा विधानसभेमध्ये ज्यावेळी पाणी कालव्याद्वारे आणेल त्यावेळी मी डोक्यास फेटा स्वीकारेल असा निश्चय केला आहे, असे सांगताच करकंब नागरिकांमधून कौतुक करण्यात आले. आमदार असावे तर अभिजीत आबा पाटील सारखे. तसेच करकंब सुपर फॅसिलिटी जगताप हॉस्पिटलचे डॉक्टर जगताप सर सन्मान चिन्ह देऊन आमदार यांच्या हस्ते गौरविण्यात आले. उपस्थित गजानन शिंदे, अरुण शिंदे, अमोल शेळके, सुभाष गुळमे, विजय मोहिते, खरे सर व अधिक मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करण्यात आले.